नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आज हळद कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर बघा मित्रांनो, माझ्या घराजवळच्या सगळे माझी मैत्रिणी आणि मा- बाया सगळे आज आमच्या घरी आले आहेत हळद कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. काय शांताबाई, तुम्ही पण आता हळद कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सगळे तुमच्या इथं आलो. चला मग उखाणे होऊ द्या. अ, हो शांताबाई, हे होऊ द्या उखाणे, होऊ द्या. उखाणे घेऊ का? बरं ठीक आहे. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, Shantaram रावांच्या नावामुळे माझ्या कुंकवाची शोभा. वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. शांताबाई, आणखी दोन चार म्हणा. <laughs> हा, हळदी कुंकवाला गिफ्ट देण्याची आहे प्रथा, हळदी कुंकवाला गिफ्ट देण्याची आहे प्रथा, Shantaram रावांसोबत राहून दूर झाल्या माझ्या सगळ्या व्यथा. वा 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 वा, टाळ्या वाजवा सगळे, टाळ्या वाजवा. शांताबाई, अजून एक, अजून एक. ए, काय सगळे उखाणे मीच घेऊ का? तुम्ही पण काही म्हणा. कोणता म्हण आता तू म्हण. <coughs> बरं ठीक आहे, मी घेतो उखाणा. हम्म, हा, अं, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, रमेश रावांचे नाव घेण्याच्या मला मान भेटला पहिला. ही. वा, खूप छान, खूप छान कुंता, खूप छान. कुंता, होऊन जाऊन दे, आणखी एक म्हण. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रमेश रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. बहुत बढिया, बहुत बढिया, क्या बात है, क्या बात है, सुंदर सुंदर, अति सुंदर. चल सविता, आता तू म्हण. वडिलांची माया आणि आईची कुशी, सुरेश रावांचे नाव घेते हळदू कुंकूच्या दिवशी. <laughs> रमेश आणि सुरेशच्या बायका <laughs> एकासारखेच उखाणे घेत आहेत. <laughs> शांताबाई, तुम्हाला माहित आहे का, आम्हा दोघांचे लग्न एकच दिवशी झाले होते म्हणून. <laughs> हो का, ही तर खूप छान गोष्ट आहे. घे सविता, आणखी एक उखाणा घे. गळ्यात मंगलसूत्र ही पवित्रेची खूण, सुरेश रावांचे नाव घेते शांताबाईची सून. <laughs> खूप छान, खूप छान. <laughs> काय झालं कमलाबाई, तुम्हाला खूप हसी येत आहे? <laughs> काही नाही, ही सविताच्या सासूचं नाव पण आहे शांताबाई आणि आणि तुमचं पण नाव शांताबाई, म्हणून मला हसी आली. <laughs> हो का, तर एकासारखे दोन नाव राहतात ना. हा, आणि चला आता तुम्ही म्हणा, तुम्ही घ्या मुका उखाणा घ्या तुम्ही. काय शांताबाई, मला कुठे येते उखाणा घेता? नाही नाही, झालं झालं, तुम्ही म्हणा आता, मला नाही येत. अ, ऐसा नहीं चलेगा बा, लेना पड़ेगा उखाना तुमको. इधर सब बाय को आया है, तुमको पण उखाना लेना पड़ेगा, ऐसा नहीं चलेगा.
काय शांताबाई, जाऊ द्या ना. नाही मावशी, आम्ही इथं सगळे आलो हळद कुंकवाचा कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि आम्ही सगळे उखाणे घेत आहोत. तुम्हाला पण मग घ्यायला लागेल. चला चला, आता तुमची पाळी आहे. बर ठीक आहे. तुम्हाला काय वाटते का मला उखाणा घेता नाही येत का? बरं बरं, म्हणतो म्हणतो घेतो. गणपती बाप्पा वंदन करतो तुला, गणपती बाप्पा वंदन करतो तुला, गणपत पाटलाचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. हम्म, छान छान. चला आणखी एक दोन घ्या. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास. बघा ऐका, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, गणपतरावांचे नाव घेण्याची लागली मला आस. <laughs> अ, आठवण येत आहे का तुला गणपतरावांची कमलाबाई? काय शांताबाई, <laughs> काही पण म्हणता तुम्ही. घ्या आणखी घ्या उखाणा. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, गणपतरावाचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. खूप छान खूप छान. चला शांताबाई, आता तुम्ही घ्या उखाणा. हम्म, हळदी कुंकूला भेटतात महिलांना गिफ्ट, Shantaram रावांनी दिली होती मला लग्नाच्या आधी बाईकवर लिफ्ट. <laughs> ओ बुबू शांताबाई, तुमचं काही लव्ह मॅरेज आहे का? हं? Shantaramांनी Shantaram रावांनी तुम्हाला लग्नाच्या आधी लिफ्ट दिलं होतं का? <laughs> नाही नाही, उखाणा घे घेतले फक्त उखाणा. <laughs> नाही शांताबाई नाही, हो तुमच्या Shantaram सोबत लग्न लव्ह मॅरेज झालंय, आम्हाला समज समज समजते सगळं. नाही सविते, काही पण म्हणते तू. नाही असं काही नाही आहे, फक्त उखाणा घेतला मी. नाही नाही, शांताबाई आणि शांतारामाचं लपडं होतं लपडं. बघितलं मित्रांनो, बघितलं? हळद कुंकवाचा कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आमच्या इथं माझ्या सगळ्या हे महिला आल्या आणि आम्ही हळद कुंकवाचा कार्यक्रमाच्या निमित्ताने उखाणे घेत होतो. आता उखाणे म्हणजे उखाणे असतात, उखाणे आम्ही काही घेऊ शकतो, बट लोकांना काय वाटतो, उखाणे जसे घेतो आपण तर त्यांना वाटतो का असंच आपण करतो, असं नाही राहत. बघा नाही मित्रांनो, शांताबाई खोटं बोलत आहे. अ, शांताबाईच्या Shantaram सोबत लफडं होतं म्हणून या दोघांचं लग्न झालंय. <laughs> बघा मित्रांनो, तुम्हाला जे काही विचार करायचे करा. तर मित्रांनो, हळद कुंकवाचा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला सांगा का कमेंट करून, आणि तुम्हाला आमचे उखाणे कसे वाटले ते पण कमेंट करून सांगा. आणि आमचे उखाणे तुम्हाला आवडले असतील तर आमचे उखाणे अशी व्हिडिओ तुम्हाला आणखी बघायची असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि शेअर करा आमच्या व्हिडिओला, लाईक करा आमच्या व्हिडिओला आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.